नमस्कार मैत्रिणींनो, उद्यापासून शारदीय नवरात्र दोन हजार पंचवीस चालू होत आहे आणि नवरात्रीत देवीची ओटी भरणे हा अतिशय पवित्र आणि मंगल समजला जाणारा विधी आहे. ओटी भरण्यामागे समृद्धी, सौभाग्य, संतती सुख व आरोग्याची प्रार्थना दडलेली असते. तर मैत्रिणींनो, ओटी म्हणजे काय? ओटी म्हणजे साडी, चोळी, नारळ, सुपारी, हळद, कुंकू, अक्षता, फळे, फुलं इत्यादी साहित्य एकत्र करून देवीला अर्पण करणे. नवरात्रीत देवीची ओटी कशी भरावी? सर्वप्रथम तुमच्या आवडीनुसार साडी, ब्लाऊज पीस घ्यावा. ओटीमध्ये तांदूळ घालून त्यावर नारळ ठेवावा. नारळाला हळदी कुंकू लावावे. हळकुंड, खोबऱ्याचा तुकडा, बदाम, खारीक इत्यादी ठेवावे. त्यावर विडा आणि दक्षिणा ठेवावी. सौभाग्य अलंकार जसे करंडाफणी, मंगळसूत्र, बांगड्या, नथ इत्यादी ठेवावे. वेणी किंवा फुले ओटीत ठेवावी. देवीला फळं, फुलं, एखादा गोड पदार्थ प्रसाद म्हणून ठेवावा आणि मनोभावे देवीची ओटी भरावी. ओटी भरण्याने देवीचे आशीर्वाद मिळतात. घरात सौख्य, समृद्धी व शांती नांदते. हा विधी प्रामुख्याने नवरात्रीत अष्टमी किंवा नवमी किंवा कोणत्याही शुभ दिवशी केला जातो. तर मैत्रिणींनो, अशाच प्रकारे तुम्ही आपल्या कुलदेवीची ओटीसुद्धा भरू शकता. शेवटी एवढंच सांगणे सांगणे आहे माझं की देव हा भाव आणि भक्तीचा भुकेला असतो. ह्या ओटीच्या सामानातील वस्तू ह्या कमी जास्त असू शकतात, पण आपली देवीवरची भक्ती कमी असली नाही पाहिजे. जय भवानी, जय शिवाजी. नमस्कार.